हॅलो, या ठिकाणी हंडी फोडण्याचा मान जो दरवर्षी आपण या गोविंदा पथकाला देतो. खेमनाथ गोविंदा पथक खारी सुशेरीचं हे गोविंदा पथक गेली कित्येक वर्ष आपला रेकॉर्ड अबाधित ठेवण्यात त्यांनी चांगली अशी परंपरा पार पाडली आहे. खेमनाथ गोविंदा पथक खारी सुशेरीचं हे गोविंदा पथक 1, 2, 3 चौथ्याचे प्रयत्न चालू आहेत. अगदी मगाशी आपण पाहिलं 8 थराचे एक चांगले असे यशस्वी तिला प्रयत्न झाले. हंडीचा मान, हंडीचा सन्मान, हंडीचा अभिमान पटकावण्याचं काम या ठिकाणी केलंय खेमनाथ गोविंदा पथक खारी सुशेरी. 2024 हे थरार दहीहंडी उत्सव हा आपल्याच नावावरती कायम ठेवला या गोविंदा पथकाने.